श्रोतेहो नमस्कार. आजच्या ओळख कायद्याची या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोतेहो, आज आपण जिल्हा व सत्र न्यायालय अहिल्यानगर याच्या प्रशिक्षण कक्षामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी प्रशिक्षित मध्यस्थ यावरती विशेष प्रशिक्षण चालवलं जात आहे. यामध्ये मध्यस्थाची भूमिका काय असते किंवा आपण पारंपरिक काळापासून जर पाहत आलो तर गावगाड्यामध्ये सुद्धा ही प्रक्रिया होती, पंचप्रमुख त्याला आपण म्हटलं जायचं आणि त्याच्यामध्ये गावातली जे काही तंटे बखेडे जे असायचे ते मध्यस्थांच्या मार्फत सोडवले जायचे. आजच्या नवीन पद्धतीमध्ये न्यायालयाच्या माध्यमातून किंवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून राष्ट्रीय लोक अदालत वगैरे यांचं आयोजन केलं जातं आणि मध्यस्थांच्या माध्यमातून वेगवेगळे खटले जे आहेत ते सोडवले जातात. तर याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट राजाभाऊ शिर्के आणि ॲडव्होकेट सुचिता कुलकर्णी मॅडम. तर आपलं दोघांचंही मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सुरुवातीला आपल्या श्रोत्यांना सांगूया की आपलं जे काही जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आहे याची काय भूमिका असते?
प्रत्येक जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे कार्यरत असतं. तसंच तालुका न्यायालयांमध्ये तालुका विधी सेवा समिती ही कार्यरत असते. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसंच तालुका विधी सेवा प्राधिकरण यांचं कार्य म्हणजे जे गरीब आहेत, वंचित आहेत आणि न्यायापासून जे दुर्लक्षित आहेत त्या घटकांपर्यंत पोहोचून त्यांना न्यायाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणायचं. त्याचप्रमाणे न्यायालयामध्ये विविध केसेस जे आहेत त्या केसेस वादांची झालेली गर्दी कमी करण्याच्या दृष्टीने पर्यायी किंवा अतिरिक्त वाद निवारणाची ज्या काही प्रक्रिया आहेत त्या अवलंबायच्या.
तुम्ही आता खरं मध्यस्थ या शब्दाचा उल्लेख केला, ते त्याच्याबद्दल थोडी जास्त माहिती आपल्या श्रोत्यांना देऊया.
मध्यस्थीच याला आपण इंग्लिशमध्ये मेडिएशन असं म्हणतो. मध्यस्थी ही अतिशय उपयुक्त अशी प्रकरणामध्ये, वादामध्ये तडजोड घडवून आणणारी एक साधी आणि सिंपल अशी प्रक्रिया आहे. ही अत्यंत सुलभ आहे, अतिशय कमी वेळात, कमी खर्चात, तसेच प्रत्येकाला न्याय मिळवून देणारी ही अशी अतिशय उत्तम अशी प्रक्रिया आहे.
आता मध्यस्थीबाबत अजून सखोल माहिती द्यायचं झालं तर मध्यस्थी किंवा मेडिएशन म्हणजे एक अशी संरचित वाटाघाटी प्रक्रिया आहे ज्यामध्ये एक तटस्थ आणि प्रशिक्षित मध्यस्थ, मग ते वकील असोत किंवा न्यायाधीश महोदय असोत, दोन्हीही पक्षांना त्यांच्या विवादावर परस्पर स्वीकार्य तोडगा काढण्यासाठी मदत करत असतात. आणि या प्रक्रियेत मध्यस्थ स्वतः निर्णय देत नाही.
मग मध्यस्थ स्वतः निर्णय देत नाहीत, परंतु त्या प्रोसेसला फक्त पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. मग नेमकं यामध्ये निर्णय कोण देतं?
याच्यामध्ये दोन्ही जे पक्षकार असतात यांना आपापसात बोलणी करून एक करार करण्यास, म्हणजे त्यांना तडजोड करण्यास प्रोत्साहित केलं जातं. म्हटले तर या ठिकाणी निर्णय हे भांडणारे दोघं पक्षकारच घेतात, ते आपसात ठरवून चर्चा करूनच घेत असतात. मध्यस्थी हा केवळ एक तटस्थ असतो आणि केवळ त्यांना या निर्णयापर्यंत पोहोचवण्यासाठी तो मदत करत असतो, त्यासाठी त्यांना रस्ता दाखवत असतो.
हे बघा, मध्यस्थी ही जी प्रक्रिया आहे ती एक पर्यायी आणि विकल्पवाद निवारण प्रक्रिया आहे.
ज्यामध्ये एक तटस्थ आणि नियोजित थर्ड पार्टी व्यक्ती दोन्ही पक्षकारांमध्ये विशेष वाटाघाटी आणि संभाषण कौशल्य याचा उचित वापर करून सौहार्दपूर्ण समझोता केला जातो आणि या प्रक्रियेत दोन्ही पक्षकारांच्या संमतीने आणि चर्चेद्वारे वाद मिटवले जातात.
मग आपण जर विचार केला तर जिल्हा सत्र न्यायालयापासून सुप्रीम कोर्टापर्यंत अनेक प्रकरणं असतात, तर ही ज्या मध्यस्थी जी प्रक्रिया आहे याच्या माध्यमातून कोणती प्रकरणं आपण यामध्ये सोडवू शकतो?
याच्यामध्ये आपण साधारणतः व्यावसायिक वाद, कौटुंबिक खटले, सर्व प्रकारचे वादविवाद, तसंच चेक बाउन्स प्रकरणाच्या केसेस, छोट्या छोट्या स्वरूपाचे खटले, भांडणे या प्रकारच्या गोष्टी, तसेच यामध्ये आपण काही जमिनीचे वाटपाचे काही खटले असतील, त्यानंतर पोटगीचे काही खटले असतील, दिवाणी अथवा फौजदारी या दोन्ही प्रकारचे फौजदारी प्रकरणं म्हटलं तर कंपाऊंडेबल जे आहेत ते, त्यामध्ये सुद्धा कौटुंबिक कलम 498 अ जे आहे ते त्यासारखी प्रकरणंसुद्धा सामोपचाराने मिटवता येतात. तसंच कमर्शियल सूट जे मोठ्या किमतीचे सूट असतात, दावे असतात, ते सुद्धा या प्रकारे आपण मिटवू शकतो. जमीन अधिग्रहण, अपघाताचे खटले, तसंच ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत येणारे खटले अथवा आपण जर लेबरचे म्हणजे कामगार विषयीचे जी प्रकरणं आहेत ती देखील आपण यामध्ये आपण मध्यस्थी केंद्रामार्फत मिटवू शकतो.
विषयी जे काही प्रकरण आहेत, थोडक्यात म्हणजे जे जे प्रकरणं मिटण्यासारखी असतात, म्हणजे कंपाऊंडेबल असतात फौजदारी न्यायालयामध्ये जे कंपाऊंडेबल आहेत ते सर्व प्रकरणं मध्यस्थामुळे आपण मिटवू शकतो.
तुम्ही म्हणालात की मध्यस्थ हा तटस्थ भूमिकेत असतो, म्हणजे नेमकं काय असतं?
मध्यस्थ हा पूर्णपणे निपक्षपाती असतो. त्याला समोर आलेल्या कोणत्याही पक्षामध्ये वैयक्तिकरित्या काही इंटरेस्ट नसतो आणि त्या मॅटरमध्ये देखील किंवा त्या प्रकरणाशी त्याचा दूर दूर कुठल्याही प्रकारचा काही संबंध नसतो. त्यामुळे त्याला तटस्थ मध्यस्थ म्हणून नेमलेलं असतं.
मध्यस्थीमध्ये ही जी काही प्रक्रिया पूर्णपणे पार पाडली जाते ह्याच्यामध्ये कोणत्या महत्त्वपूर्ण बाबी असतात?
आता महत्त्वाची बाब अशी आहे की जे पक्षकार असतात त्या सगळ्यांना वाटतं की आपण जे न्यायालयामध्ये प्रकरण दाखल केलं आहे किंवा त्यांचं जे वैयक्तिक खाजगी आयुष्य आहे याबाबत गोपनीयता राखली जावी. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की या प्रक्रियेमध्ये बैठकांमध्ये जी चर्चा होते ती बाहेर कोणालाही समजत नाही. मध्यस्थी प्रक्रिया ही ऐच्छिक असते. सगळ्या पक्षकारांना स्वतः हे पक्षकार ती प्रक्रिया निवडतात आणि त्यांना यामध्ये समावेश झालाच पाहिजे, यामध्ये भागच घेतला पाहिजे असं देखील बंधनकारक नाही. आणि त्या ज्या काही गोष्टी, ते गोपनीय गोष्टी जर मध्यस्थाला सांगत असतील तर त्या गोपनीय गोष्टी त्यांच्या परवानगीशिवाय कुणालाही अथवा समोरच्या पार्टीलाही त्या सांगितल्या जात नाही.
म्हणजे याच्यामध्ये जो काही निर्णय घ्यायचा आहे तो पक्षकाराने घ्यायचा आहे की याला मध्यस्थामध्ये जी काय आहे त्याला तो जो निर्णय आहे तो त्याच्यावरती पूर्णतः अवलंबून आहे. मग याच्यामध्ये मध्यस्थाची भूमिका काय नेमकी असते, कशा पद्धतीने ती प्रक्रिया राबवतात?
या ठिकाणी मध्यस्थाकडे एखादा वाद ज्यावेळेस रेफर झाला किंवा येत असतो. त्यानंतर मध्यस्थ सुरुवातीलाच त्या दोनही पक्षकारांना मध्यस्थीबाबतचे नियम काय आहेत हे अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेमध्ये त्यांना सांगत असतात. ते नियम वगैरे फार असे काही कडक नसतात, परंतु मध्यस्थी प्रक्रिया शेवटपर्यंत अतिशय शांतपणे जाऊन यशस्वी व्हावी यासाठी पक्षकारांचे स्वरूप किंवा वादाचे स्वरूप पाहून विनाकारण त्या मध्यस्थीमध्ये अडथळे येऊ नयेत यासाठी मध्यस्थ त्यांना सांगतात आणि त्यानंतर अतिशय हेल्दी वातावरणामध्ये त्यांना मध्यस्थीचे फायदे सांगितले जातात. त्यानंतर मध्यस्थी नेमकी कशी करणार याबाबत देखील त्या ठिकाणी म्हणजे प्रोसिजर काय आहे ते देखील समजावून सांगितलं जातं. त्यामध्ये सुरुवातीला जॉईंट सेशन घेऊ, त्यानंतर सिंगल सेशन घेऊ, पुन्हा जॉईंट सेशन घेऊन काही विचार करायलाच वेळ भेटला किंवा लागेल असं जर वाटत असेल तर सेशन थांबून पुढील तारीख देखील त्या ठिकाणी दिली जाते आणि दोघांनाही विचार करण्याची एक संधी दिली जाते. त्यामुळे सूत्रबद्धता जी आहे ती त्यामध्ये टिकून राहते आणि मध्यस्थी ते प्रकरण जे आहे ते हाताळत असताना मध्यस्थ त्यावर प्रशिक्षित असतात. त्यामुळे याबाबतचं संपूर्ण प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं असल्यामुळे ही मध्यस्थी प्रक्रिया अतिशय सुंदररित्या ती शेवटपर्यंत नेऊन ते प्रकरण निश्चितपणे मिटेल याबाबतचा ते प्रयत्न करत असतात.
या मध्यस्थी प्रक्रियेमध्ये जसं मध्यस्थ महत्त्वाचा असतो तसा पक्षकार सुद्धा महत्त्वाचा असतो, तर पक्षकाराला याच्यातून काय फायदे होतात?
निश्चितच मध्यस्थी प्रक्रियेमुळे प्रत्येक पक्षकाराचा हा फायदाच होतो. पक्षकाराचा बहुमूल्य वेळ, त्याचे श्रम याची बचत होते. खूप महत्त्वाचा फायदा म्हणजे वाद हा कायमस्वरूपी संपुष्टात येतो. परत नातेसंबंध जपले जातात. अनेकदा या प्रक्रियेमुळे पक्षकारांमधील कटुता कमी होते आणि भविष्यातील संबंध सुधारण्यास मदत होते. म्हणजे एक प्रकारे आपलं सामाजिक जे आरोग्य आहे ते देखील या मध्यस्थी प्रक्रियेमुळे उत्तमरित्या राखलं जातं.
मध्यस्थी प्रक्रियेमध्ये जो काही पक्षकार असतो तर त्याच्यावरती निर्णय घेण्याचं बंधन असतं का किंवा त्याला भाग पाडलं जातं का?
बंधन किंवा त्यावर निर्णय घेण्याला भाग पाडणं असा प्रकार या मध्यस्थी प्रक्रियेमुळेच नसतो, कारण न आवडणारा निर्णय पक्षकारावर मध्यस्थी प्रक्रियेमध्ये लादला जात नाही. खूप प्रयत्न झाले आणि मध्यस्थाला असे वाटले की आता प्रकरण मिटत नाही तर मध्यस्थ ते प्रकरण पुन्हा न्यायालयाकडे आहे तसं वर्ग करतात आणि फक्त त्या स्टेजला प्रकरण मिटलेलं नाही एवढंच फक्त लिहिलं जातं. मध्यस्थी का मिटली नाही हे सांगायचं, त्या मध्यस्थीवर कुठल्यावर बंधन नाही.
आता याच्यात अत्यंत महत्त्वाची शंका सर्वसामान्य व्यक्तींच्या मनामध्ये असते की जो काही मध्यस्थ आहे त्याला आपण आपली सगळी माहिती सांगितलेली असते आणि दोन्ही पक्षकारांनी ते सांगितलेली असते, तर अशा वेळेला जे काही मध्यस्थ असतात त्यांना माननीय न्यायालयाच्या समोर जो काही वाद चालू आहे त्याच्यामध्ये साक्षीदार म्हणून बोलवलं जाऊ शकतं?
नाही, यामध्ये मध्यस्थांना कुठंही साक्षीदार म्हणून अजिबात बोलवलं जात नाही. मध्यस्थी हा केवळ त्या प्रकरणामध्ये मध्यस्थी करून ते दोन्ही पार्टीजला हे मान्य असेल अशा तडजोडीपर्यंत आणून त्या दोघांमध्ये समेट घडवून आणण्याचं काम करतो. तो कुठेही साक्षीदार म्हणून त्याला न्यायालयामध्ये बोलवलं जात नाही.
आपल्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये मध्यस्थांची जी काही ही भूमिका आहे याच्यासाठी कोणत्या कायद्याअंतर्गत ही सगळं कारवाई चालते?
नुकताच आता 2023मध्ये मध्यस्थीबाबत एक कायदा पास केलेला आहे आणि त्यापूर्वी 2006मध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालय यांच्याकडून जे काही मेडिएशन रूल्स जे आहेत ते रूल्स या ठिकाणी घालून दिलेले आहेत आणि त्या रूल्सप्रमाणे आपण या ठिकाणी ही मध्यस्थी प्रक्रिया जी आहे ती राबवत असतो. आता कायदा चालला असल्यामुळे अत्यंत सोपी आणि सर्वांना आपलीशी वाटणारी ही जी प्रक्रिया आहे ती सर्वसामान्य जनतेने आपले जे काही कौटुंबिक वाद असतील, जमिनीबाबतचे, वाटपाबाबतचे किंवा व्यावसायिक देणे घेण्याबाबतचे किंवा जे प्रकरणं मिटण्यासारखी आहेत हे त्या पक्षकारांनाच माहिती असतं, असे सर्व वाद जे आहेत ते या मध्यस्थांमार्फत मदत घेऊन आपले जे काही प्रकरणं आहेत ते संपवावेत. त्यासाठी मध्यस्थी प्रक्रिया जी आहे ती खूप उपयुक्त आहे.
तर मध्यस्थांकडे प्रकरण पाठवण्यासाठी जी काही माननीय न्यायालय असतं त्यांना पक्षकारांची संमती घेण्याची आवश्यकता असते का?
अतिशय उत्तम प्रश्न आहे. मध्यस्थाकडे प्रकरण पाठवण्यासाठी न्यायालयाला कुठलीही पक्षकारांच्या संमतीची मुळीच आवश्यकता नसते, परंतु बऱ्याच वेळेला पक्षकार हे स्वतःहून मध्यस्थीकडे प्रकरण पाठवण्यासाठी मेहरबान कोर्टाला विनंती देखील करू शकतात. कारण एकदा मध्यस्थीकडे प्रकरण पाठवले मग त्यामध्ये त्यांना न आवडणारा न्याय किंवा त्यांना असं वाटत असेल की आपल्यावर हा अन्यायकारक निर्णय आहे, ते कोणत्याही पक्षकाराला ते निर्णय स्वीकारण्याची त्यांना मुळात इच्छा नसते. त्यामुळे बऱ्याच वेळेला दोन्ही पक्षकारांच्या संमतीने हे प्रकरण मध्यस्थी केंद्राकडे पाठवलं जातं. तसंच या मध्यस्थी केंद्राकडे एकदा प्रकरण पाठवलं की मध्यस्थी केंद्रामध्ये जो काही निर्णय होईल, जी काही तडजोड होईल ती स्वीकारण्याची या दोन्ही पक्षकारांवर मुळीच सक्ती नसते. ही प्रक्रिया ही पूर्णपणे लवचिक, अतिशय सोपी, सरळ आणि साधी असते. पक्षकारांना मिटवा नाही तर चकरा मारा असं अजिबात नाही. पटलं तर मिटवा, नाही तर तुम्ही पुन्हा तुमची केस चालवू शकता, अशा प्रकारचा पर्याय देखील उपलब्ध असतो.
आता या मध्यस्थीमध्ये जी काही कोर्ट फी असते तर ती किती असते आणि ती नंतर पक्षकारांना माघारी मिळते का?
अतिशय सुंदर प्रश्न आहे आणि महत्त्वाचा आहे, कारण मध्यस्थी प्रक्रियेमध्ये फायदा काय असतो हा फार महत्त्वाचा आहे. खरं तर मध्यस्थीमार्फत जे प्रकरण मिटवलं जातं त्यामध्ये 100% कोर्ट फी जी आहे ती आपल्याला माघारी देण्याचं प्रोव्हिजन आहे. परंतु त्यामध्ये रेफरल न्यायाधीशांनी जी काही मध्यस्थीचा अहवाल आहे त्या अहवालानुसार आदेश पारित जर केला तर कोर्ट फी माघारी निश्चितपणे मिळते.
याच्यामध्ये जो काही मध्यस्थीच्या माध्यमातून ज्या केसेस आपण सोडवल्या जातात तर त्याचा पक्षकारांना काय फायदा होतो, थोडं सविस्तर आपण सांगूया.
या पक्षकारांना या प्रक्रियेमुळे खूपच फायदा होतो. या प्रक्रियेमुळे तडजोड झाली आहे त्या प्रकरणामध्ये अपील केले जात नाही, हा पहिला फायदा आहे. त्यानंतर या प्रक्रियेसाठी कुठल्याही प्रकारचा खर्च लागत नाही. यामध्ये मध्यस्थी वकिलांची नेमणूक ही जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत केली जाते. मध्यस्थी प्रक्रिया ही वेळ खाऊ नसते, खूप जलद गतीने पक्षकारांना न्याय मिळण्यासाठी ही प्रक्रिया आहे.
तसंच पक्षकारच निर्णय घेतात, म्हणजे निर्णय घेणेकामी त्या दोघांचीही त्यामध्ये समावेश केला जातो, तो निर्णय त्यांच्यावर लादला जात नाही. त्यानंतर या प्रक्रियेमध्ये पक्षकारांचा वेळ, श्रम, पैसा अर्थात बहुमूल्य असे नाते टिकते. त्यानंतरचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे नातं जे संपुष्टात आलंय, एकमेकाचा जो संवाद हरवलेला आहे तो संवाद पुन्हा नव्याने प्रस्थापित करण्याचं कार्य हे मध्यस्थी करतात. त्यानंतर मानसिक, शारीरिक तणाव असतो तो देखील हा पक्षकाराचा संपतो. पक्षकारांनी तयार केलेल्या परिस्थितीबाबत प्रत्यक्ष तसंच पक्षकाराचे इतर काही संलग्न वाद असतील, म्हणजे मूळ वाद आणि त्याच्या संदर्भात अजून काही वेगळे वाद जर त्यामध्ये उत्पन्न झाले असतील, त्यामध्ये काही फौजदारी प्रकरणं दाखल झाली असतील, तर त्यामध्ये देखील संमतीने त्यांच्यामध्ये वाद संपुष्टात येतो आणि त्यामुळे त्यांचाही वेळ वाचतो. त्यानंतर दोन्हीही प्रकरणे मिटतात, दोघांनाही विन विन सिच्युएशन असते, कारण ह्याच्यामध्ये कोणी हरतच नाही, दोघंही जिंकतात, दोघंही दोन पावलं पुढे मागे चालतात. आणि गोपनीयता हा मूळ मुद्दा यामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे की भविष्यात देखील या प्रकरणामध्ये पक्षकारांनी मांडलेली बाजू, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी या गोपनीयच राखल्या जातात. अतिशय उत्तम अशी ही प्रक्रिया आहे. त्यामुळे
ही जी मध्यस्थाची प्रक्रिया असते ती किती दिवस चालते?
खरं तर मध्यस्थी प्रक्रिया जी आहे ती कलम 89 दिवाणी प्रक्रिया संहिता जी आहे आणि माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी जे काही मध्यस्थीबाबतचे नियम घालून दिले 2006 आत्ताच सांगितले त्याप्रमाणे, तर ते 60 दिवस आणि वाढीव दिवस जर लागले तर 30 दिवस, असे फक्त 90 दिवसात ही प्रक्रिया जी आहे ती संपवायची असं प्रत्येकावरती नियमबद्ध आहे. मात्र नवीन मेडिएशन ॲक्टप्रमाणे 2023चा जो आलेला आहे तो 120 दिवस त्यामध्ये सांगितलेले आहेत आणि वाढीव दिवस जे आहेत ते 60 दिवस आहेत, असा 180 दिवसांचा तो पिरियड आहे.
आता सध्या आपल्या देशामध्ये 90 दिवसांची जी काही देशव्यापी मध्यस्थी मोहीम चालू आहे तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
आपल्या देशामध्ये 1 जुलै ते 30 सप्टेंबरपर्यंत ही जी मध्यस्थी मोहीम राबवली जाणार आहे, त्यामुळे न्यायालयीन खटल्यांचा ताण नक्कीच कमी होणार आहे. यामध्ये जी प्रकरणं आहेत ती मध्यस्थांमार्फत मिटवण्याचा, न्यायालयांनी रेफर केलेली प्रकरणं मिटवण्याचा मध्यस्थी हे संपूर्णपणे प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे बराचसा आपल्या न्यायव्यवस्थेवरचा ताण देखील हलका होणार आहे, पक्षकारांच्या चक्रा थांबणार आहेत. न्यायालयामध्ये आपण जे आज खटल्यांची जी प्रलंबितता आहे जी ती बऱ्याच प्रमाणात कमी होण्यास मदत होणार आहे आणि जी नवीन प्रकरणं पुन्हा नव्याने दाखल होतील त्यांना देखील लवकरात लवकर ती प्रकरणं मिटवण्याच्या दृष्टीने मेहरबान न्यायालयाला देखील वेळ मिळणार आहे. ही सगळ्या प्रक्रियेमुळे सर्वांचाच फायदा होणार आहे.
खरं तर तुम्ही दोघांनी खूप सोप्या शब्दामध्ये ही जी काही मध्यस्थाची प्रक्रिया आहे किंवा त्याचे फायदे काय आहेत हे आमच्या श्रोत्यांना सांगितले. तर जाता जाता ही जी श्रोते आमची जी मुलाखत ऐकताय तर त्यांना तुम्ही काय आवाहन करा?
मी सर्व श्रोत्यांना एवढंच आवाहन करीन की आपल्यापैकी ज्यांची ज्यांची कौटुंबिक स्वरूपाची प्रकरणं असतील किंवा जमिनी संदर्भातली किंवा पैशांबाबतचे वाद जे आहेत छोटे छोटे किंवा व्यवहाराचे वाद असतील, तर अशी प्रकरणं जी आहेत ती समोरची पार्टी हजर झाली की त्याच दिवशी त्या प्रकरणामध्ये मला हे प्रकरण मध्यस्थीकडे पाठवायची इच्छा आहे अशी इच्छा व्यक्त करा आणि न्यायालयाला तशी एक तुम्ही विनंती करा की त्यात मग तुमचाच फायदा आहे. कारण फायदा असा आहे की हे प्रकरण लवकरात लवकर जलद गतीने मिटेल. यामध्ये तोटा असण्याचं काहीच कारण नाही आहे, कारण तुम्हाला त्या ठिकाणी काही पैसे खर्च करायचे नाहीत. मध्यस्थाला जी काही फी असते ती मध्यस्थाला फी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पे करत असतं. त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये कुठलाही पैसा खर्च करायचा नाही आहे. उलटपक्षी तुमचा भविष्यात जो पैसा खर्च होणार आहे तो वाचणार आहे. त्यामुळे तुमचे वैयक्तिक संबंध जे आहेत ते वाढून वृद्धिंगत होणार आहेत आणि त्यांचं निराकरण जे आहे ते वादाच्या भोवऱ्यात तुम्ही जे काही फिरत असताय ते न फिरता आनंदाने त्यामध्ये सुटका होणार आहे आणि मानसिक शारीरिक होणारा त्रास जो आहे तो निश्चितपणे वाचेल. 10-5 वर्षे आयुष्यातले जे काही आहेत ते या आनंदामुळे वाढणार आहेत. म्हणजे विनाकारण वाद जर असेल तर त्याच्या आयुष्यातले 10-5 वर्ष कमी होणारच, कारण तो ताण आहे. तर छोटे छोटे वाद जे आहेत ते मध्यस्थ प्रक्रियेमार्फत मिटवल्याने न्यायसंस्थेला खऱ्या अर्थाने जे काही महत्त्वाची प्रकरणं जी आहेत की ज्यामध्ये खरोखर न्यायदान करणं फार गरजेचं असतं त्याला भरपूर वेळ मिळेल. कारण तुमच्या छोट्या छोट्या प्रकरणामध्ये त्यांना जो वेळ जातो तो वेळ त्यांना तिकडे वापरता येईल. त्यामुळे खऱ्या अर्थाने न्यायदेवतेची एक सेवा केल्याचं पुण्य जे आहे ते आपल्या सर्वांना लाभेल. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की खरोखरच आत्ता जो काही 90 दिवसाचा माननीय सर्वोच्च न्यायालयाने सर्व देशभरात मध्यस्थी प्रक्रियेबाबतचा जो काही 90 दिवसाचा प्रोग्राम आखलेला आहे यामध्ये आपले प्रकरणं ठेवलेली आहेत. ज्यांची ज्यांची ठेवलेली आहे, ज्यांना नोटिसा येतील त्यांनी कृपया जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क करावा आणि आपली जास्तीत जास्त प्रकरणं जी आहेत ती या मध्यस्थांमार्फत मिटवण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा न्यायाधीश माननीय अंजू शेंडे मॅडम यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी 25 मध्यस्थ जे प्रशिक्षित करायचे योजना जी होती तर त्याचं प्रशिक्षण देखील या ठिकाणी आयोजित केलं आणि 25 प्रशिक्षित मध्यस्थ आता तयार झालेले आहेत. असे टोटल 35 मध्यस्थ पूर्ण जिल्हाभरात आहेत. त्यामुळे या मध्यस्थांची सर्व पब्लिकने म्हणजे जिल्ह्यातल्या पब्लिकने संपूर्ण फायदा घ्यावा आणि आपली मध्यस्थीने प्रकरणं जी काही मिटण्यासारखी आहे ती कृपया मिटवावीत.
साधता संवाद मिटतो वाद या संकल्पनेवर आधारित ही मध्यस्थी प्रक्रिया आहे. याचा सर्वांनी जास्तीत जास्त फायदा घेऊन आपली प्रकरणे मिटवावीत याचं मी सर्वांना आवाहन करेल.
नक्कीच श्रोते हो, खरं तर दोघांनी सांगितलेली माहिती खूप महत्त्वाची आहे आणि आज आपण जर पाहिलं तर आपल्या ज्युडिशियरीवरती सुद्धा अनेक केसेसचा भार आहे. तो छोट्या छोट्या ज्या केसेस आहेत त्या नक्की संवादाच्या माध्यमातून सोडवल्या जाऊ शकतात. त्यामुळे आपणही हा जो काही राष्ट्रीय जे अभियान चालू आहे 90 दिवसांचं, यामध्ये आपल्या केसेसचा सहभाग नक्की करून घ्या आणि या केसेसमुळे जे काही फायदे होतात ते दोघांनीही आपल्याला खूप छान पद्धतीने समजावून सांगितले. तर आज तुम्ही दोघांनी आकाशवाणीला मध्यस्थाची जी काही प्रक्रिया आहे ती व्यवस्थितपणे समजावून सांगितली, त्याचा फायदा आपल्या श्रोत्यांना नक्की होईल. तुम्ही आज दोघांनी मुलाखत दिली त्या.